अरे राहुल गांधीचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काँग्रेसचा खरा चेहरा हा समाजापुढे येणं गरजेचं होतं, म्हणून आजचं हे आंदोलन आहे. आणि आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं एस सी एस टी आघाडी मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर गेल्या काही दिवसापूर्वी राजीव गांधी यांचे पुत्र rahul gandhi यांनी जे आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत निषेधार्ह अशा स्वरूपाचं आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना जो खऱ्या अर्थानं शोषित पीडित दलित समाज आहे त्याला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्याला आरक्षण जाहीर केलं होतं. ज्या आरक्षणामुळं जी जनता सोयी सुविधांपासून खऱ्या विकासापासून दूर आहे, अशा दूर दूर असलेल्या समाजाला मूळ प्रवाहात आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि ही घटना मोडण्याचं काम काल rahul gandhi यांनी त्यांचं वक्तव्य करून या ठिकाणी एस सी एस टीचं आरक्षण संपुष्टात आणून अशा प्रकारचं वक्तव्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या निमित्तानं त्यांनी अपमान केलेला आहे. वास्तविक पाहता लोकसभेमध्ये ज्यांनी जो नॅरेटिव्ह सेट केला की भारतीय जनता पार्टी ही तुमचं आरक्षण रद्द करणार आहे, महायुती हे आपलं आरक्षण रद्द करणार आहे, अशा प्रकारचा ज्यांनी प्रचार केला त्यांचा खरा चेहरा या निमित्तानं उघड झालेला आहे. ही केवळ नारेबाजी आहे. काँग्रेस हे पूर्णतः दलितांविरुद्ध आहे. त्यांना दलितांची फक्त मतं हवी असतात, दलितांना त्या जागेत ठेवायचं असतं, परंतु केवळ आणि केवळ त्यांची दिशाभूल करून त्यांनी सत्तर वर्ष या देशावर राज्य केलेलं आहे. अशा या काँग्रेसचा खरा चेहरा या निमित्तानं समोर आलेला आहे. भारतीय जनता पार्टी त्यांचा निषेध करते. काँग्रेसचा खरा चेहरा हा समाजापुढे येणं गरजेचं होतं, म्हणून आजचं हे आंदोलन आहे. आणि या पुढील काळामध्ये दलित समाजानं तरी किमान याचं भान राखलं पाहिजे की जे काँग्रेस आपल्या विरोधी आहे, ज्या काँग्रेसला आपले कुठल्याही प्रकारचं देणं घेणं नाही, अशा प्रकारच्या काँग्रेसच्या पाठीमागे उभं राहायचं किंवा नाही याचा हा त्यांचा विषय आहे. त्यांनी कुठेतरी आत्मचिंतन करावं. आपल्या समाजाचं ज्या ठिकाणी भलं होईल, ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने या समाजाला न्याय मिळेल अशा ठिकाणीच आपण राहावं. जे कोणी आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे नॅरेटिव्ह सेट केले जातात ते खऱ्या अर्थानं आज आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्व दलित बांधवांना विनंती आहे की अशा प्रकारचे आरक्षण विरोधी जे काँग्रेसचं षडयंत्र आहे ते हाणून पाडण्यासाठी येथून पुढील काळामध्ये आपण संघटितपणे संघर्ष केला पाहिजे, एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि काँग्रेसचा निषेध करतो.
खासदार म्हणले होते की जर भाजपची सत्ता आली तर संविधान बदललं.
काँग्रेसचं ते त्यांनी ज्या वेळेस सांगितलं त्यावेळेस पक्षाने त्यांची भूमिका स्पष्ट केली होती. पक्षाने सांगितलं हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, हे कुठल्याही प्रकारचं पक्षाचं मत नाही. पक्षाचे जे प्रवक्ते असतात त्या प्रवक्त्यांद्वारे जे काही विधान केलं जातं ते खऱ्या अर्थानं आपण गृहीत मानलं जातं, ते खऱ्या अर्थानं पक्ष मान्य करत असतो.
तर या संदर्भात त्यांनी एक मोठं विधान केलं आणि त्या विधानाला हुडा जे हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांनी समर्थन केलं. याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी ओबीएससी.